श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे प्रेरणा. नव्या पिढीला नावं ठेवण्याची परंपरा पुरातन काळापासूनच असावी. त्यामुळे दोन पिढ्यांमधली मतभिन्नता, वादविवाद आणि परिणामी एकमेकांना अगदी शिव्या घालण्यापर्यंत मजल या सगळ्या गोष्टींचे इतके अनुभव मी विद्यार्थी दशेपासून घेत आलो आहे की आता ते सगळे अनुभव एक एक करून आठवायचे म्हटलं तरी आठवणार नाही. पण एक अपवादात्मक अनुभव मी कधीही विसरू शकणार नाही, कारण तो माझ्या जीवनाला एक वेगळंच वळण देऊन गेला. जे मला लहानपणापासून ओळखतात त्यांना शाळा, शिक्षक, अभ्यास याबद्दल मला प्रचंड चीड होती हे चांगलंच माहिती आहे. त्यामुळे साहजिकच अभ्यास सोडून सर्व काही करण्यात पुढे, असा बॅक बेंचर काय कामाचा असं बहुतेक शिक्षकांचं माझ्याविषयीचं ठाम मत होतं. आणि याचं कसं होणार ही चिंता आई वडील, नातेवाईक, शेजारी पाजारी आणि मित्रांना नेहमीच वाटायची. माझं 10वी 11वीचं शिक्षण टोपीवाला हायस्कूल मालवण इथे झालं. त्या वर्षात दंगा करणं, शिक्षकांना त्रास देणं, वर्गातल्या मुलांना लेक्चर्सना दांड्या मारायला लावणं, घाणेरडे जोक्स सांगणं असे माझे उपद्व्याप चालायचे. एरवी रोज सकाळी उठून मी मित्रांसमवेत क्रिकेट आणि टेबल टेनिसच्या सरावाला जात असे. एके दिवशी लवकर बाहेर पडलो असताना मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेले सांगावकर सर भेटले. रस्ते अरुंद असल्यामुळे सर समोरून आल्यावर थांबणं भागच होतं. आम्ही काही बोलायच्या आत सरांनी आम्हा विद्यार्थ्यांना रस्त्यावरच चक्क हात जोडून नमस्कार केला आणि म्हणाले, चला आज माझा दिवस उत्तम जाणार. आज सकाळी सकाळी तुमच्या रूपात परमेश्वराचं दर्शन झालं पोरांनो. आम्ही खरं तर ओव्हाळून टाकलेले विद्यार्थी. सरांनी असं म्हटल्यानंतर आम्हाला लाजल्यासारखं झालं आणि म्हटलं, काय सर चेष्टा करताय काय सकाळी सकाळी आमची? त्यावर सर म्हणाले, अरे तसं नाही, विद्यार्थ्यांमध्ये परमेश्वर दिसला तरच मी शिक्षक अशी माझी स्वतःची मनोधारणा आहे. बापरे, आम्ही आणि परमेश्वर काहीतरीच काय. त्यानंतर आम्ही ग्राउंडवर गेलो खरे, पण खेळात मनच रमेना. घरी आल्यावरही चैन पडेना. ज्यांना मी इतकं छळतो त्यांनी मला परमेश्वर म्हणावं? शरम वाटली मला. अपराधी भावनेतून खूप रडलो मी त्या दिवशी. आदर्श शिक्षक कसा असतो ते सरांच्या वृत्तीतून मला दिसलं आणि तात्विक उपदेशाविना चांगला विद्यार्थी होण्यासाठीची सरांनी दिलेली प्रेरणा अंतःकरणात खोलवर भेटली. त्या दिवशी मी जागृत झालो. मनात म्हटलं, मी नक्की स्वतःला बदलेन सर, आणि तुमच्यासारखंच प्रेरणादायी बनण्याचाही मी प्रयत्न करेन. श्रोते हो, त्यानंतर लाखो विद्यार्थी आणि पालकांनाच नव्हे तर शिक्षकांनाही मी अविरतपणे प्रेरणा देत आलो. वाईट एवढंच वाटतं की मला प्रेरणा देणारे माझे गुरु नाहीत हे पाहायला.